हो, थोडं पैसे राहिलं होतं बघा त्या वक्ताला.
असं म्हणताय, मग ठीक आहे.
घ्या.
हा. अजून काही हवं होतं का आपल्याला?
नाही, नको. परत येऊ की काय पाहिजे असलं तर.
हो हो, केव्हाही या. अहो, घर आपलंच आहे.
बरं, आम्ही निघतो आता. अजून पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे बघा. कधी एकदा दर्शन घेतोय असं झालंय बघा.
काय हो सोनार, तुम्ही तर रोज सकाळ संध्याकाळ दर्शन घेत असाल.
हो. नाही.
म्हणजे
काय?
हो हो, नाही, मी पांडुरंगाचं दर्शन एकदाही घेतलेलं नाही अजून.
काय सांगता?
काय सांगता आपल्याला बुवा, नाही विश्वास बसत बघा.
अहो, खरं तेच सांगतोय मी. मी विठ्ठल भक्त नाही, मी शिवभक्त आहे. मी रोज शिवशंभोच्या देवळात जातो आणि त्याचं दर्शन घेतो. शिवशंकराशिवाय अन्य कोणत्याही देवाचं नामस्मरणच काय, मी त्याचं दर्शन देखील घेतलेलं नाही.
काय राव, थट्टाच करताय गरीबाची.
अहो, ही थट्टा नाही. हवं तर तुम्ही देवघरात जाऊन पाहू शकता.